तर आपल्यासोबत सध्या अ, शाहू फुले आंबेडकर चळवळीचे अंजनकर सर आहेत आणि यांच्यासोबत आज मुलाखत घ्यायचं कारण काय हे थोड्या वेळात अ, लक्ष देऊनच जाईल. महत्वाचं म्हणजे सर बऱ्याच अ, म, आरक्षणाचा विषय असो, समाजा समाज कार्य असो की समाजाची उन्नती प्रगती असो, यासाठी यासाठी त्यांची हमेशा धड धडपड राहते. सर, मला एक अ, अ, आयोजक आहे म्हणून असं माहीत पडलं आणि महत्वाचं म्हणजे सर आरक्षण विचार व सामाजिक विचार परिषदचे एक आयोजक, त्या म्हणजे त्या बॉडीतले आहेत ते. आणि मला असा प्रश्न विचारायचा होता सर, आता माहीतच पडलं कारण की अकरा तारखेला, आता येणाऱ्या अकरा तारखेला शेगावला तुमची काहीतरी बैठक वगैरे आहे. तर सर, मला तुम्ही आरक्षणासंदर्भाने परिषद घेत घेणार आहे तर नेमका हा विषय काय आहे ते सांगा आधी.
धन्यवाद. आरक्षण आपण जी परिषद घेतो आहे त्याचा नावामध्येच त्याचा हेतू दडलेला आहे, तो म्हणजे आरक्षण विचार आणि सामाजिक विकास परिषद. तर आरक्षणाच्या संदर्भामध्ये जर सांगायचं झालं तर आरक्षण ही किमान प्रतिनिधित्वाची संधी आहे. असं कुठेही म्हटलं नाही आहे की ती कमाल नाही म्हणून. कमाल आपल्यासाठी मोकळं आहे की आरक्षण ही किमान प्रतिनिधित्वाची संधी आहे. इथल्या व्यवस्थेनं इथल्या व्यवस्थेनं काय केलेलं आहे की काही दिवसापूर्वी काही इथल्या व्यवस्थेनं इथल्या अनेक लोकांना सप्तबंदी लादून त्यांना त्यामुळे विषमता निर्माण झाली आहे. त्यांच्यावर अनेक बंधनं लादून विषमता निर्माण झाली आहे. मात्र समता आणण्यासाठी घटनेनं जे सांगितलेलं सूत्र आहे, समता आणण्यासाठी त्या एक आरक्षणाची तरतूद केलेली आहे. मुळातच इथल्या लोकांना तीनशे चाळीस कलम, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस कलम हे कळलेलं नाही आहे. म्हणून आपल्याला आरक्षणासंदर्भात, आरक्षणावर विचार करण्यासंदर्भात आपल्याला ही परिषद घ्यायचं ठरवलेलं आहे.
बरं, आणखी एक दुसरा प्रश्न आहे की जसं परिषद घेऊन यातून साध्य काय होणार आहे? कारण की बरेच वेळा काय होते की अ, छोटे मोठे समाज आरक्षणासाठी बऱ्याचशा गोष्टी, आता मागं पाहिलं आपण मोठमोठे समाज सुद्धा जे प्रगत समाज आहेत ते सुद्धा आरक्षणासाठी बाहेर आता रस्त्यावर उतरून राहिले. म्हणजे माझा प्रश्न असाच आहे की परिषद घेऊन आपल्याला काय साध्य करायचं?
सध्या काय झालेलं आहे की आरक्षणावरून संपूर्ण समाजामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. जो तो आरक्षणावर बोलून राहिला, अनेक व्हॉट्सअपवर पोस्ट येतात, फेसबुकवर पोस्ट येतात आणि समाजामध्ये एकंदरीत गोंधळ निर्माण झालेला आहे. मात्र हे आरक्षण नेमकं आहे काय हे समजून घ्यायलाच कुणी तयार नाही. त्या त्यावरून म्हणजे लोकांना आज आज ही गरज आहे की कोणी लोक एस सी मध्ये आरक्षण मागत आहे, कोणी एस टी मध्ये आरक्षण मागत आहे आणि ओबीसी जो आहे तो धास्तावलेला आहे. या ओबीसीला आज कुठेतरी एक वळण द्यावं, म्हणजे ओबीसींना त्यांच्या हक्काचं त्यांच्याच ताटामध्ये राहावं आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार होऊ नये आणि आपण जो ओबीसी हा इथला बहुसंख्य समाज आहे त्याच्या विकासासाठी काय योजना करता येईल किंवा त्याच्यासाठी त्याला विकासावर विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी अनेक अन्य अनेक मार्ग काय आहेत, तर या संदर्भानं आरक्षणाचा विचार आणि विकासाची परिषद आपण घेतोय.
बरं सर, आता म्हणजे सरकारले जे हालू शकते असा एक मोठा समाज, मी त्या समाजाचंही सांगतो की मराठा समाज, जे आता पुऱ्या महाराष्ट्रभर आपण त्या त्याकडे म्हणजे त्या समाजाकडे जे आपलं जे पाहायचा दृष्टिकोन आहे हा प्रगत समाज आहे. पण तो समाज देखील आपण पाहतो की आरक्षण पाहिजे आणि मोठमोठे आंदोलन या त्या गोष्टी आता यांचे चालू आहेत, याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे, छान आहे. सर्वांचा हाच गैरसमज झाला आहे की आरक्षणाने गरिबी दूर होते. मी एक सांगू इच्छितो की आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. गरिबी हटवण्यासाठी शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या माध्यमातून गरिबी दूर केल्या जाऊ शकते. आणि गरिबी ही काही समस्या नाही, ही एक मानसिकता आहे असं मला वाटते. त्यामुळं आरक्षण मिळालं म्हणजे आपण गरिबी आपली दूर होईल असं नाही, कारण जर तसं असतं तर आरक्षण असूनही, एस सी मध्ये आरक्षण असूनही बौद्धांनी जेवढी प्रगती केली आहे त्यापेक्षा त्याच एस सी मध्ये असलेल्या इतर जातींची प्रगती त्या तुलनेत नगण्य आहे. हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. हा एक विषय महत्वाचा आहे. त्याच्यामुळं आरक्षणाने विकास होतो हे मान्य आहे, परंतु आरक्षणानेच विकास होतो हे म्हणणं म्हणजे एक चूक ठरेल असं मला वाटतं. आरक्षण हे जसं किमान प्रतिनिधित्वाची संधी आहे, तसंच आरक्षण हा इथल्या एस सी एस टी ओबीसीचा एक मूलभूत हक्क सुद्धा आहे, अधिकार आहे. कारण इथल्या व्यवस्थेने ज्यांना गुलाम करून ठेवलं त्यांना समतेवर समता प्रस्थापित होण्यासाठी ते आवश्यक आहे. मात्र एस सी एस टी ओबीसीतल्या प्रत्येक घटकाने, प्रत्येक व्यक्तीने हे समजून घ्यायला पाहिजे की जर आपल्याला आर्थिक विकास साधायचा असेल, शैक्षणिक विकास साधायचा असेल तर त्यासाठी आरक्षण हे सहाय्यभूत होऊ शकते. आरक्षण हे मुख्य भाग राहू शकत नाही. जर तुम्हाला शैक्षणिक विकास साधायचा असेल तर आरक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला मेरिट घ्यावा लागेल. मेरिट घेतला तर तुम्हाला कोणत्या चांगल्या इन्स्टिट्यूशनमध्ये तुम्हाला चांगल्या कोर्सला प्रवेश मिळेल, तर त्यातून तुम्हाला चांगला तुमचा एक प्रोफेशनल व्यवसाय म्हणा किंवा चांगल्या नोकरीसाठी तुम्ही पात्र राहू शकाल. तेव्हाच कुठं म्हणजे मेरिट घेतल्यावरच तुम्हाला ते शक्य आहे असं मला या माध्यमातून सांगायचं होतं. धन्यवाद.
पाहिलं आपण की अ, सरांसोबत बोलताना वेगवेगळ्या प्रश्नांचे त्यांनी उत्तर सुद्धा दिले आणि महत्वाचं म्हणजे आपण सामाजिक दृष्ट्या जर कधी पाहतो तर काही समाज छोटा जरी असला तो प्रगत समाज आहे, काही समाज मोठा जरी असला तर त्यातले फिफ्टी पर्सेंट म्हणजे अर्धवट लोक प्रगत आहेत आणि अर्धवट काहीतरी गरीब आहेत. म्हणजे कुठंतरी आरक्षणाचा हा जो भाग आहे हा कुठंतरी सरकारच्या माध्यमातून पण विचारात घ्यायला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे जे लोक आधीपासून शासन करते आहेत या गोष्टीवर सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. कारण सरांसोबत आपण बोललो, आता यांची अकरा तारखेला शेगावला आरक्षण विचार व सामाजिक विचार परिषद होणार आहे. त्या माध्यमातून आता पुढे यांचे कोणकोणते कार्यक्रम लागतील आणि कोणकोणत्या बाबी समोर येतील हे आपल्याला नक्की पाहायचं आहे.